नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिरवंत आपलं सहर्ष स्वागत करत होत आहे. आज दिनांक 3 फेब्रुवारी 2025, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज कांद्यांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतं, हलके माल जे आहे ते काय भावाने विकले जातात हे पण आपण जाणून घेणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. कांद्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलके माल जे आहे ते साधारणतः 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळते. तर फोटो असलेले कांद्यासाठी साधारणतः 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये गोल्टी कांद्यासाठी साधारणतः 18 ते 22 रुपयापर्यंत दर ही आपल्याला पाहायला मिळते. चांगले क्वालिटीमध्ये जर कांदा असेल, गावरान कांद्यासाठी साधारणतः दर ही आपल्याला 22 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. गोल्टी कांद्याची आवक देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे त्या साधारणतः चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला दर एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 26 रुपयापर्यंत उच्चांकी कांद्यासाठी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कांद्याची आवक मार्केटमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर हलके माल जे आहे ते मार्केटमध्ये थोडेफार प्रमाणात वाढल्याचे पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलके मालांची देखील आवक मार्केटमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढलेले पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 26 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर कांद्याची क्वालिटीनुसार दर जे आहे ते थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मागच्या आठवड्यापासून साधारणतः कांद्याचे दर जे आहे ते साधारणतः 25 ते 26 रुपयापर्यंत झालेले पाहायला मिळते. तर दरामध्ये आपल्याला स्थिरता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.